वंदे मातरम धुळे जिल्हा रिक्षा चालक व मालक संघटना धुळेतर्फे धुळे लोकसभा भाजपाचे धुळे लोकसभा उमेदवार डॉक्टर सुभाष भामरेंना पाठिंबा. याबाबत वृत्त असे की श्री डॉक्टर सुभाष भामरे यांना भारतीय जनता पार्टीतर्फे धुळे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाली असून डॉक्टर सुभाष भामरेंना वाढता पाठिंबा प्रतिसाद बघून त्याचबरोबर धुळे शहराचा विकास व्हावा, धुळे जिल्ह्याचा विकास व्हावा या उद्देशाने डॉक्टर सुभाष भामरे यांना धुळे शहर, धुळे ग्रामीण तसेच मालेगाव व सटाणा बागलाण विधानसभा मतदारसंघात मतदारांचा जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत असून यासाठी आज वंदे मातरम धुळे जिल्हा रिक्षा चालक व मालक संघटनेच्या वतीने बिनशर्त पाठिंबा दर्शवण्यात आला. त्यांना तसं पत्र देखील देण्यात आले. तर या पत्राद्वारे डॉक्टर सुभाष भामरे यांना बिनशर्त पाठिंबा देण्यात आला असून यंदाच्या निवडणुकीत भरघोस मताधिक्यांनी डॉक्टर सुभाष भामरे हे निवडून येतील अशा शुभेच्छा देखील यावेळेस देण्यात आल्या. तर यावेळेस भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपडकर, तिरुपती ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक तथा सामाजिक कार्यकर्ता सुनील भाऊ चौधरी, अध्यक्ष मच्छिंद्र ठोंबरे, शहराध्यक्ष लखन नेरकर, कार्याध्यक्ष Shakeel Ahmad, secretary Mohan Patil, joint secretary Anwar Maniyar, विभाग प्रमुख किशोर मामा, संजू भाऊ ठोंबरे, सुभाष गवडी, दादू नेरकर आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की जय, भारत माता की जय, बाबा भामरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
असं करू नको.
पार चार सौ पार.
इथं पेन सह्या करू नको. चालू होत. वंदे महा रिक्षा चालक मालक संघटना दोन हजार चोवीस विधानसभा सुभाष बाबा भामरे, लोकसभा सुभाष बाबा भामरे रिक्षा चालकांच्या अडीअडचणीसाठी बाबांनी मला बाबांच्या बाबांच्या प्रतिनिधी म्हणून मी सुनील चौधरी तिरुपती मोटर ड्रायव्हिंग स्कूल रिक्षा चालकांच्या समस्या ऐकण्यासाठी आलेलो आहे. आताच आमची एक मागे मीटिंग झाली सर्व अध्यक्ष मच्छिंदर भाऊ वगैरे बाबांसमोर. रिक्षा चालकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी बाबांनी शब्द दिलेला आहे की त्यांच्या सुखादुखात किंवा त्यांच्या अडीअडचणीमध्ये मी कायम चोवीस घंटे उभा राहील आणि त्यांच्या काही अडचणी ते मी जाणून घेतल्या आहे. इथे काय त्यांना पाण्याची सोय आणि ऊन वगैरे लागतंय, त्या बाबाच्या निधीमधून हा कार्यक्रम इथले निधी मंजूर करून यांना सोयी सुविधा देण्यात येईल. जे जे सरकारचे नियम असतील, म्हणजे घरकुल असो या परमिट असो या नवीन रिक्षाला काही कर्ज असेल, ते बाबांनी सांगितले की सुनील चौधरी यांच्या माध्यमातून, कारण मी एक रिक्षा चालकच होतो पहिले, रिक्षा चालकांच्या भावना मला माहिती आहे. रात्रंदिवस कष्ट करून काही बँकेचे हप्ते सुद्धा फेडले जात नाही आणि या रिक्षा चालकांनी एक असा ध्येय धरला आहे की आम्ही बाबांना पूर्ण पाठिंबा देत आहे, न शर्ती काही, फक्त त्यांच्या छोट्या छोट्या अडचणी आम्ही सोडणार आहे. बाबांच्या तर्फे मी यांना गवाही देतोय की तुमचं सर्व काम पूर्ण करतील सुभाष बाबा भामरे, अशी मी गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे लोकसभेचे बीजेपीचे उमेदवार माननीय सुभाषबाबा भामरे यांना वंदे मातरम धुळे जिल्हा रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे आम्ही जाहीर पाठिंबा देतोय. पाठ पाठिंबा देताना बाबासाहेबांनी आम्हाला त्यांच्या ऑफिसवर बोलवलं आणि सांगितले की तुमच्या कुठल्याही सुखादुखाच्या अडचणी असो, तुम्हाला भविष्यात काही रिक्षाला कर्ज लागू लागणार असो, घरकुल योजना असो, तुमच्या तुम्हाला इथं स्टँडला कॅबिन असो, काही दुसऱ्या काही ज्या बी समस्या असतील त्या तुमच्या समस्या सोडल्या जाईल. तुम्ही फक्त मला सहकार्य करा, मदत करा. आणि याची संपूर्ण जबाबदारी तिरुपती ड्रॉइंग स्कूलचे चेअरमन माननीय सुनील भाऊ चौधरी यांनी घेतलेली आहे. तरी हे सर्व ताकदीनिशी बाबांनी जरी नाही केलं तर सुनील भाऊंनी गॅरंटी घेतलेली आहे, ते सर्व आपले कामं आमच्या रिक्षा चालकाचे कामं करून देणार आहे. म्हणून आम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवून परत एक वेळ सांगतो की आमच्या संपूर्ण जिल्ह्याच्या रिक्षा संघटनेच्या व रिक्षा चालकांचा माननीय सुभाषबाबा भामरे यांना जाहीर पाठिंबा डिक्लेअर करतोय.